आकाशात चालतो बारीक चंद्र, आकाशात चालतो बारीक चंद्र, चंद्रासारखे गो माधवी तुझे भरतार, चंद्रासारखे गो माधवी तुझे भरतार.
चंद्रसारखे ग माधवी तुझे भरतार, चंद्रसारखे ग माधवी तुझे भरतार.
सोड ग सोड आता बापाची माया, सोड ग सोड आता बापाची माया, धर गो धर आता सासऱ्याची दया, धर गो धर आता सासऱ्याची दया.
धर ग धर आता सासऱ्याची दया, धर ग धर आता सासऱ्याची दया.
आकाशात चालतो बारीक चंद्र, आकाशात चालतो बारीक चंद्र, चंद्रासारखे गो माधवी तुझे भरतार, चंद्रासारखे गो माधवी तुझे भरतार.
चंद्रासारखे ग माधवी तुझे भरतार, चंद्रासारखे ग माधवी तुझे भरतार.
सोड ग सोड आता आईची माया, सोड ग सोड आता आईची माया, धर गो धर आता सासवेची दया, धर गो धर आता सासवेची दया.
धर ग धर आता सासवेची दया, धर ग धर आता सासवेची दया.
उंच पोपळीचे झाड वेलीने दाटले गो, उंच पोपळीचे झाड वेलीने दाटले गो.
उंच पोपळीचे झाड वेलीने दाटले ग, उंच पोपळीचे झाड वेलीने दाटले ग.
माधवी तुझ्या बापाने आंदण काय दिलेले गो, माधवी तुझ्या बापाने आंदण काय दिलेले गो.
माधवी तुझ्या बापाने आंदण काय दिलेले ग, माधवी तुझ्या बापाने आंदण काय दिलेले ग.
अंडा कळशी पंचामध्ये जाहीर केले गो, अंडा कळशी पंचामध्ये जाहीर केले गो.
अंडा कळशी पंचामध्ये जाहीर केले ग, अंडा कळशी पंचामध्ये जाहीर केले ग.
खळाच्या चौकणी काय आतरिल्या चटई, खळाच्या चौकणी काय आतरिल्या चटई.
खळाच्या चौकणी काय हातरिल्या चटई, खळाच्या चौकणी काय हातरिल्या चटई.
हातरिल्या चटई आले नवळ्यांचे जावई, हातरिल्या चटई आले नवळे.
जय शिवराय मित्रांनो, I love you Kokan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, गणपतीचा हा सीझन आहे, गणपती अनंत चतुर्थीचा हा सीझन आहे आणि या सीझनमध्ये भरपूर ठिकाणी चहा पाणी, मुलगी पसंतीचे पण कार्यक्रम होत असतात. असाच कार्यक्रम आमच्या वाडीमध्ये माझी बहीण हिचा पण आज चहा पाण्याचा कार्यक्रमाचं सर्व आयोजन केलेलं आहे. त्यासाठी सर्व मंडळी आमच्या गावाहून म्हणजे आमच्या देवाचे गोठणे गावावरून खूप जवळजवळ 150 किलोमीटर, 150 ते 200 किलोमीटरवरून म्हणजे चिपळूणवरून हे पाहुणे मंडळी आलेले आहेत. हे आहेत आमचे भाऊ. काय नाव आपलं बोलत?
प्रतीक अनिल महाडिक.
प्रतीक अनिल महाडिक हे चिपळूणचे आहेत आणि आज चिपळूण आणि आमचे देवाचे गोठणे ही दोन गावं किंवा दोन शहरं आज एकामेकाच्या भेटीसाठी आलेली आहेत. आणि हा कार्यक्रम आता पार पाडलेला आहे आमचा सर्व मुलगी पसंतीचा. कोकणाच्या पारंपरिक पद्धतीने हा कार्यक्रम, चालीरीतीप्रमाणे हा कार्यक्रम सर्व झालेला आहे. मुलगीला मुलगा पसंत आहे आणि मुलग्याला मुलगी पसंत आहे. आणि ह्या गणपतीच्या नंतर मला वाटतं मे महिन्यापर्यंत सर्व घरातली सर्व त्यांची बोलणी चालणी होऊन बहुतेक मे महिन्यापर्यंत आपल्याला एक चांगलं म्हणजे लग्नामध्ये वराडी नाचण्यासाठी आपल्याला सर्वांना यायचं आहे. धन्यवाद.
गाव मालघर आहे.
तालुका चिपळूण, गाव महाडिकवाडी.
मालघर महाडिक. आमचा पुतण्या प्रतीक महाडिक.
हे म्हणजे मुलगा हे. दादा, काय ना आपलं?
प्रतीक महाडिक.
प्रतीक
अनिल महाडिक.
महाडिक.
होय.
अच्छा, हे बाबा. तर मित्रांनो, आमच्या या ठोंबरेवाडीमध्ये चिपळूणवरून जवळजवळ 150 ते 200 किलोमीटर अंतरावरून आमच्या या ठोंबरेवाडीमध्ये मुलगी बघण्याच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि आमची मुलगी इथे त्या उपस्थित आहेत. आपण आपण पुढचा कार्यक्रम आता सुरू करूया. दादा, काय आमच्या मुलीला तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असतील, नाव गाव काय विचारायचं तुम्ही विचारू शकता.
मुलगा पसंत आहे ना? मुलगा मुलगीला हे पसंतीचा आज स्वीट देतोय, ते आपण बघतोय व्हिडिओमधून.
काय ते
झालं ना?
विचारायचं
हा, अच्छा.
तुम्हाला दोघांना एकामेकाला
बाय, आपल्या मंडळी का जरा तुमचं जोरात, तुझ्या जोरात आवाजात नाव सांग.
माधवी महादेव नवाळे.
काय?
माधवी महादेव नवाळे.
ऐकलात काय मंडळी? काय ऐकलात? नाव काय ऐकलात? माधवी महादेव नवाळे. तुम्हाला विचारायचं आहे काय? काय शिक्षण वगैरे काय विचारायचं तुम्हाला मुलीला? सर्व झालेलं आहे ना बोलून? हा.
चला ठीक आहे.
मंगळसूत्र, मणी, हेरवे, कानातले आणि काय पंजन. हा, आणि ती साखरपुड्यावर आमका अंगठी, हे आमच्या रूढीप्रमाणे आमका चालू. बाकी तुमच्या मनात काय हे करू ते मालको मालकी.
तेवढे करू दे, किती
हा.
चंद्र घालून असतो. तर तुमच्याकडे जी पद्धत कशी, पैंजणनी काय म्हटलं, जोडवे. हा, हे म्हणजे आपल्याकडे ती पद्धत नाही तरी सुद्धा ठीक आहे, आपण त्याच्यात आपण हा मग ठीक आहे, प्रत्येकाची परंपरा वेगळी असते, ते आपण करून घेऊया त्याच्यामध्ये.
ते दोन मणी ठेवले एवढ्यापर्यंतच आहे आणि बाकीचं काय आम्ही बोलत नाही, म्हणजे रूढीच्या हिशोबाने.
आमचा रूढी मालको मालकी.
म्हणजे चारात हे दागिने दिसले पाहिजे ज्या दिवशी दिसले पाहिजे. चार लोक, चार गावकार आमचे येऊन बघणार.
तेवढे करू ते काय करू त्याच्याबद्दल काय नाही आणि किती काय करायचं.
ते तुमच्या तुम्हाला घालायचं ते घालू शकता, ते पण आम्ही काही म्हणू शकत नाही.
हो, म्हणजे कसं रीतिरिवाजाप्रमाणे हा साखरपुड्याची अंगठी असते आणि मग जो लग्नाचा कार्यक्रम ज्यावेळेला येतो ना त्यावेळेला आपण जे काही रातून वगैरे काही आणले असेल त्यावेळेस आपण तो हे करतो.
ही बघ.
काकू, सर्व परिचय करून दिला ना बरोबर पाहुण्यांका? हा, अजून काय विचारायचं? काकू आमची आहे, ही आमची काकू आहे. सगळी माहिती देते आमच्या पूर्ण वाडीची. पण सर्व आपली बाहेर सगळे आपले पुरुष मंडळी बसले आहेत, त्यांना मुलगी पसंत आली आहे. आता इथे मुलग्याकडून ही महिला मंडळ पण इथे आलेली आहेत. तुम्हाला आमची बहीण पसंत आहे ना? पसंत आहे ना? बाय हसते आहे म्हणजे पसंत.
मंडळी, काकांच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Konkan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.